नाही. आज गेली दोन तीन दिवस असं मी ऐकतोय की जत तालुक्यातल्या दुष्काळी भागात जलतरण क्रीडा स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर होत आहे आणि हे कोण जाहीर करतंय? जे कोण त्यांचे पक्षाचे डॉक्टर आरळी म्हणून आहेत ते आज जाहीर करताना आपण बघतोय. मग मला सांगा, डॉक्टर आरळी हे राज्य शासनाच्या क्रीडा विभागाचे कोण प्रमुख आहेत का जावई आहेत? हा खरा जावई शोध या निमित्तानं लावला पाहिजे. खरं तर ही स्पर्धा करत असताना ज्या परमिशन घ्यायला पाहिजे होत्या त्या कुठल्याही एकाही विभागाच्या परमिशन घेतलेल्या आजपर्यंत दिसत नाही. मग प्रामुख्यानं ज्या तलावात ही स्पर्धा घेणार आहे त्या पाटबंधारे विभागाकडे कुठं सुद्धा मी माहिती घेतली अशा पद्धतीचं तुमच्याकडे कुठं त्यांचा परमिशनसाठी अर्ज आलाय का, तर त्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की आतापर्यंत कुठल्याही अशा पद्धतीच्या कोणत्याही आमच्याकडं लेखी मागणी आलेली नाही. आणि ज्या तलावात या स्पर्धा होणार आहेत त्या तलावात जत शहराची पिण्याच्या पाण्याची योजना आहे. आज त्या जत नगर परिषदेचे बी परमिशन घेणं आवश्यक आहे, त्याचबरोबर प्रदूषण विभागाची परमिशन घेणं आवश्यक आहे. या कुठल्याही गोष्टींची आज परमिशन न घेता सवंग लोकप्रियतेसाठी या ठिकाणी ही स्पर्धा घेण्याचं काम या बीजेपीच्या माध्यमातून आणि विद्यमान आमदारांच्या माध्यमातून होताना दिसतंय. खरं तर या दुष्काळी तालुक्याला प्रामुख्यानं ज्या मूलभूत गरजा आहेत मग त्या पाणी असेल, शेतीला असेल, पिण्याला पाणी असेल किंवा या प्रमुख चार विभागांच्या माध्यमातून होणारी कामं असतील, खरं तर ती व्हायला पाहिजे होती. ती आज या जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची हेळसांड होताना आपल्याला बघायला मिळते. म्हणून या संबंधित या विभागाच्या ज्या काही परमिशन घेऊन आज खऱ्या अर्थानं ही स्पर्धा होणं गरजेची होती. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं, ही स्पर्धा या राष्ट्रीय स्पर्धा घेत असताना खऱ्या अर्थानं त्या विभागातील किंवा त्या मतदारसंघातील लोकांना प्रोत्साहन म्हणून ह्या स्पर्धा घेण्याचं घ्यावयाच्या असतात. पण खऱ्या अर्थानं जत तालुक्यात किती जलसंघ जल स्पर्धेत लोक भाग घेतात किंवा खेळाडू तयार होतात, आजपर्यंत या दुष्काळी तालुक्याला पाण्यासाठी वनवन फिरावं लागलं आणि तिथं आज या जलतरण स्पर्धा खरं तर ह्या हास्यास्पद गोष्ट आहे. म्हणून या जनते जे सत्तेवर येताना निवडून येताना जे काही तुम्ही आश्वासन दिली ते आश्वासन आज गेल्या आठ महिन्यात कोणतीही त्याच्यावरची कारवाई आज दिसून येत नाही, ती पहिल्यांदा करण्यात यावी. त्याचबरोबर जे काही आमच्या जत तालुक्यात इलेक्शनच्या काळात उमदीमध्ये एम I D C होईल, त्याच्या त्याच्या संदर्भातल्या या आठ महिन्यात जी काही पाठपुरावा केला त्याचं विश्लेषण करावं. त्याचबरोबर जत तालुक्यात आर टी ऑफिस आलं, आनंदाची गोष्ट आहे. पण खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला आर टी ऑफिस येऊन त्यांच्या मूलभूत गरजा संपणार आहेत का, हा खरा प्रश्न. आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शहराच्या बाबतीत ज्या काही जो प्रमुख हायवे गेलेला आहे त्या हायवेच्या डिवायडरच्या संदर्भात खरं तर प्रामुख्यानं लवकरात लवकर तो डिवायडर पूर्ण होणं गरजेचं आहे. आज दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जी काही कामं मंजुरी झाली, ज्या काही या मतदारसंघातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जो काही निधी मंजूर झाला त्या माध्यमातून पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, जे प्रत्येक गावातले सभामंडप असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जी कामं झाली त्यांच्या कामांचं बिल अडवण्यात सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीचा याचा सत्तेचा गैरवापर या ठिकाणी होतोय. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही आश्वासनं दिली ती खरं तर आश्वासनं पूर्ण करणं गरजेचं होतं, पण या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये तशा पद्धतीचे कुठलेही कारवाई होताना दिसत नाही. ही आज या जत तालुक्यातल्या लोकांची शोकांतिका आहे.